नमस्कार मित्रांनो, Star Pravah लोकप्रिय मालिका gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला मकरंद म्हणजेच मासमॅनचा खरा चेहरा उघड होताना दिसतोय आणि ते जानकीसमोर सुद्धा आलंय. म्हणजे होतं काय, मासमॅनच्या म्हणजे मकरंदच्या ऑफिसमध्ये जानकीला जॉब मिळाला आहे आणि आजच्या भागामध्ये आपण बघितलं की तिचा आणि ऋषिकेशचं भांडण पण झालं आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, कारण येणाऱ्या भागामध्ये होतं काय, जानकी काहीतरी वाचत बसली असते आणि तिच्या अंगावर एक विमान पडतं कागदाचं आणि ती उघडून बघते, त्या चिठ्ठी असते की आपण म्हणजे तू ल-, देवीच्या दारात भांडण केलं, आता माझ्या घरी लक्ष्मी म्हणून कधी येशील. मग ते चिडते, बाहेरून बघते तर तिला दिसतो ऋषिकेश, तो सारंगसोबत असतो आणि तिथे काही गुंडांशी फायटिंग चालली असते नेहमीप्रमाणे. मात्र ती ते ऋषिकेशला भांडायला लागते की तू माझी हि-, असं विमान फेकण्याची, मला असं प्रपोज करायची हिंमत केलीच कशी. ती त्याला भांडायला लागते, धमकी द्यायला लागते, मात्र तो तिला उलट बोलतो. पुढे आपल्याला दिसतं की ऑफिसमध्ये मकरंदला म-, जानकी काहीतरी स्पष्ट सांगत असते की तुझ्या ऑफिसमध्ये मला जॉब करायचा असेल आणि असे कॉम्प्रोमाइज करायचं असेल ना तर मी काहीही करणार नाही, मी ते रिझाईन करून लगेच चालले. मात्र तो मकरंद तिचा हात पकडतो, जानकी म्हणून थांबायला लागतो. मात्र ती म्हणते तुला माझी, तुला तुझ्यामध्ये हिम-, एवढी हिंमत आलीच कशी, तू मला हात लावतोस ते, असं म्हणत ती सनकने कानाखाली मारते आणि हे सगळ्यांच्या समोर मारते मित्रांनो. आणि बहुतेक इथूनच त्या मकरंदचा इगो दुखायला गेलाय आणि तो जानकीच्या मागे लागलाय असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. हा भाग आवडला असेल ना तर पुढचं म्हणजे इन डिटेल भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.